हॅलो फ्रेंड्स, तर संध्याकाळची वेळ होती. घर पूर्ण क्लीन करून घेतलेलं आणि ऋषिकाला पण रेडी केलेली. ती बसलेली खात आणि ते किचन बघू शकता किती मस्त क्लीन केलं आहे. आणि मग पुढे माझे थॉट खूप वेगळेच होते.
माझा अजिबात स्वयंपाक करण्याचा मूड नाही आहे. क्लिनिंग केलं असं वाटतं असंच क्लिनिंग राहू द्या, अजिबात खराब नको करायला किचन. पण करू काय तेच कळत नाही आहे स्वयंपाक. खिचडी भात बनवू, म्हणजे मसाले भात, खिचडी भात का भाजी भाकरी, कालवण, डाळ भात, नक्की काय बनवायचं काहीच समजत नाही. किती कन्फ्युजन असतं बापरे. रोज म्हणजे विचार करायला लागतो काय बनवायचं काय बनवायचं. आणि विचारलं ना का काय बनव, तो एकच आन्सर आहे सर्व जगामध्ये, सर्व घरातल्यांकडे एकच आन्सर असतो, बनव काय पण. पण ते काय पण म्हटलं ना अजिबात कळत नाही का नक्की काय बनवायचं. मला असं वाटलं का बेसन भात बनवू का, सोपं आहे ना एकदम ट्रिकी. पण नको, बेसन भात खायची पण इच्छा नाही आहे, कारण की दमले काम करून, इतकं क्लिनिंग केलं आहे ना, म्हणून इच्छाच होत नाही अजिबात काम करायची. आणि मेन म्हणजे किचन घाण करायची इच्छा होत नाही आहे. आता परत स्वयंपाक करायचा आणि परत किचन घाण. आणि मी आता फ्रीजमध्ये <laughs> बसले. ऋषिका, जेवायला काय बनवू? जेवायला काय बनवू? जेवायला काय बनवू? अगं जेवायला काय बनवू? आपल्याला जेवायला काय बनवू? भूक लागली ना? भूक. काय बनवू जेवायला? जेवायला काय बनवायचं? जेवायला काय बनवायचं? अगं मुके, जेवायला काय बनवू? मनुके खातीये ना तू? हा, मला दे. ते नको घेऊ. ही पण तिच्या पप्पासारखी कन्फ्युजिंग आहे. जेवायला काय बनवू? तिच्या पप्पांना आताच मी जस्ट कॉल केला, त्यांना म्हटलं जेवायला काय बनवू? त्यांचं पण तसे बनवू काय पण. म्हटलं भात बनवू का? बनव. वरण भात बनवू का? बनव. कालवण भात बनवू का? बनव. भाकरी बनवायला लागेल का? नाही, ठीक आहे. बापरे, इतकं कन्फ्युज कोण कोणाला करू शकतं, खरंच आहे. जेवायला काय बनवायचं? जेवायला काय बनवायचं? उ? उ? हा? <laughs> जेवायला काय बनवायचं? फटका देऊ नको ना? तुझा खाऊ खायचं का सगळ्यांनी? सॅरलॅक खायचं तुझं? होममेड सॅरलॅक खायचं का तुझं? नको.
तर सर्व कन्फ्युजन दूर करून मग फायनली विचार केला का आता मला मसूर डाळ दिसली अचानक, मसूर डाळ नाही मसूर दिसली.
मग म्हटलं ठीक आहे, मसूरची आमटी बनवेल. आणि जे काही मसूर असते ना शिजवलेली, ती ऋषिकाला फार आवडते, मग ते भातासोबत खाते. म्हणून म्हटलं ठीक आहे, दोन दोन काही बनवायला नको, कारण की बनवलं ना असंच ते पडून राहतं, मग मलाच राग येतो का ते वाया जातं अन्न, मग खूप चिडचिड होते. त्यामुळे म्हटलं आता हेच बनवू आणि ते पण शॉर्टकटनेच. मग इथे पटापट मसूर डाळ मी धुवून घेतली, मसूर अख्खी मसूर धुवून घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकलं. इथे थोडासा एक अर्धाच टोमॅटो घेतला, पूर्ण नाही घेतला मी, अर्धा टोमॅटो घेतला, तो पण मस्त कापून. आणि कॅमेरा चालू असला ना मग माझं लक्ष सारखं कॅमेराकडेच चालू असतं.
आता डाळीचं तर काम झालंय, वरण डाळ आमटी काही बोलू शकतो त्याला. पण आता मेन गोष्ट भाजी काय बनवायची, आता ते कन्फ्युजन गेलं. आता हे कन्फ्युजन आहे भाजी काय बनवायची, आणि भाजी बनवली त्यासोबत भाकरी की चपाती, हे कन्फ्युजन आहे. भात तर फायनल आहे, पण भाकरी चपाती आणि भाजी कोणती. कोबी भेटलाय, कोबी बनवायचा आता. त्या दिवशी पण कोबी खाल्ला, आता पण कोबी. आणि सकाळी दुसरी भाजी बनवली म्हणून आता कोबी. कोबी पण इतका मोठा आहे ना, तो दोन महिने जाईल असं वाटतंय. कोबीचं खूप काही प्रकार आता बनवू शकते मी. कोबीच्या वड्या, मंचुरियन, कोबीची भाजी, चायनीजमध्ये पण मी कोबी टाकू शकते, पण इतका टाइम नाही आहे कोणाला बनवायचा. एवढा कोबी आमच्या दोघांपुरता इनफ झाला. ही पानच आहेत जास्त कोबीची, किती पानं काढले तरी कमीच आहे. बाद झाला एवढा कोबी मला तर वाटतंय. हा हे पण पान चांगलं आहे तसं. अजून घेऊ की नको, घेते थोडासा अजून, परत सकाळी राहता कामा नाहीये. बोट कापता नाही. आणि ही प्रथा आहे, नेहमी नेहमी मी कोबी चिरू दे किंवा काय पण, माझं बोट आहे ना हे कापलं जातंच. ही सुरी माझ्या आवडीची, हा चाकू, आणि एकदा नाही त्याचं भागत, आणि बऱ्याचदा हा चाकू माझ्या नखांवरून गेलेला आहे, म्हणून बोट बऱ्याचदाच वाचलेलं आहे. म्हणून स्लायसर घेतला असता, पण घरचं ओरडतील का स्लायसर का घेतला, कारण की घरात कोणच नाहीये. बोट कापलं ना तर खूप रिस्की आहे, कारण की डायरेक्ट हॉस्पिटलला जावं लागतं ड्रेसिंग करायला इतकं. ओय
मलाच माहीत नाही मी इतकी कशी काय बोलते कॅमेरासमोर असल्यावर, ते तेच कळत नाही. नाही तेव्हा मी इतकी शाय आहे ना, कोणी माझ्या बाजूला असेल ना की मी म्हणजे जरासं अवॉइड करते कॅमेरामध्ये बोलायला. आणि इथे कसं मी, ऋषिका आणि कॅमेरा आम्ही तिघंच होतो ना, मग बोलायला काय असं वाटत नव्हतं, बिंदास कॅमेरासमोर बोलत होते मी. आणि मला तर वाटतं मी आता ना डायरेक्टली व्हॉइस ओव्हर न करता डायरेक्ट व्हिडिओवरती बोलत जावं, म्हणजे आपण लाईव्ह बोलतो ना तसं, कारण की एडिटिंगला पण सोपं पडतं. आणि इथे ऋषिका आली रडत रडत माझ्याकडे, मग तिला उचलून घेतली मी. आणि तोपर्यंत दोन तीन कामं पण माझी मी करून टाकली.
हे बघ, ते दिसतंय, ते ते तिकडे दिसतंय.
आणि कसं आहे, ऋषिकाला सांभाळून करणं ना म्हटलं फार अवघड आहे. म्हणजे माझा आवाज पण पूर्ण बसला आहे, तर ऋषिकाच्या मागे ओरडून ओरडून ना पूर्ण घसा बसला आहे. ते अजिबात ऐकत नाही, तिला जे पाहिजे ना ते तेच तिच्या मनाने करते. मग तिच्या मनानेच मला पण वाटतं जाऊ दे, तिला नको रडवायला.
ओ मध्ये ना चॉकलेट फोन मध्ये दाखव चॉकलेट.
मला घरात सर्वांनी पहिलंच सांगितलं का तिला रडवत नको जाऊस म्हणून.
ए छान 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 करा.
मग तिला चॉकलेट हातात दिलं, तिला म्हटलं बस खाली, पण तिने ते पण नाही ऐकलं. थोडा वेळ जराशी खेळली त्या चॉकलेटसोबत, थोडंसं खाल्लं आणि मग परत ती गेली काहीतरी तिचे कामं करायला. मग इथे सर्व रेडीच होतं माझ्याकडे, कोबी वगैरे चिरून मीच सर्व चिरलेलं आहे तसं पण. आणि ते मिरची चिरायचं म्हटलं ना मला खूप ते कसं तरी वाटतं, कारण की माझे हात लगेच तिखट होतात. आणि आता जरासं गरमीचं वातावरण चाललं आहे हिवाळ्यामध्ये पण, तर माझ्या हातांना ना ऑलमोस्ट घामोळ्या असतात ना हातांमध्ये आलेल्या आहेत ना, तर ते स्किनला लगेच ते तिखटपणा येतो, मग त्यामुळे जास्त हे होतं, आग होते हातामध्ये. मग ते मी कसं तरी तोंड वाकडं वाकडं करून मिरच्या पण सर्व कापल्या, जास्त नाही तीन चारच मिरची घेतलेली. आणि ते तेल पण संपलेलं, तेच मी सांगत होते, तेलाच्या बरणीमध्ये तेलच नव्हतं.
तर हा कढीपत्ता आहे, मम्मीने आणलेला, बोलते आमच्या डोंगरावरून आणलेला त्याने, ताजा ताजा होता. मग त्यांनी तो धुवून वाळवला कढीपत्ता. हा असा एक डब्बा नाही आहे, इतका मोठा डब्बा आहे, तेवढा भरून कढीपत्ता आहे. आता हा कढीपत्ता मे बी सहा महिन्याच्या पण जास्त चालेल असं मला वाटतंय. तर हे कढीपत्त्याचा एक एवढा डब्बा संपलाय, हा दुसरा मी फिल केलाय, तो पण संपेलच आता. काय माहिती एवढा का कढीपत्ता वाळवायचा.
मग बघा इथे कढीपत्त्याची स्टोरी कशी वाटली, कारण की खरंच एवढा कढीपत्ता आहे आमच्या घरामध्ये. आणि तरी पण मी त्या दिवशी मार्केटमध्ये शोधत होते कढीपत्ता, पण म्हटलं जाऊ दे आता आहे घरामध्ये तर कशाला परत घ्यायचा. आणि ते ऋषिकाची गडबड माझ्या मागे सुरूच असते ॲज युजल.
आणि ऋषिकाच्या मागे करता करता इथे ऑलमोस्ट माझा स्वयंपाक पण डनच होता. भाजी टाकायची होती आणि ते मसूरचं शिजलेली आणि भात पण ऑलमोस्ट व्हायलाच आलेला. म्हणजे पटापट पटापट सर्व कामं, जसं मी व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केला आहे ना, तशी माझी कामं पण पटापट पटापटच झाली. म्हणून काही इतकं मला टेन्शन पण नव्हतं. आणि आज मी स्वयंपाक ना का जरासा लेटच करायला घेतलेला, कारण की इतकी दमलेले ना मी पूर्ण कामं वगैरे करून. आणि किचन मला असं घाण असला ना, मग मी तो साफ केला ना, परत माझ्या मनात इच्छाच होत नाही की तो परत घाण व्हावा म्हणून. आणि मग खूप माझं असतं का नको घाण करायला नको, पण किचन आणि स्वयंपाक करायचा म्हटल्यावरती थोडंफार तर मेसी होणारच. आणि इथे मला पीठ मळायचं होतं, मला कळालं नाही का तेव्हा मी का नाही कपडा घेतला खाली. त्याच्यानंतर तर मी कपडा घेतला, पण पहिला घ्यायला पाहिजे होता, ते मला नंतर कळालं. कारण की ऋषिकाची लोडबोड इतकी असते ना का माणूस विचारच करू शकत नाही.
बेटा
आणि रिसेंटली हा तवा आहे ना, मला म्हणजे हा पूर्ण फेकायच्या टाईपचा झाला आहे, पण मला हा आता आवडायला लागला आहे, कारण की भाकरीसाठी.
हा थांब ना, भाकर देते ना. थांब, भाकर खायची ना तुला? हम्म
कारण की मी कधी इकडे भाकरी नाही केल्या मम्मीच्या घरी, आणि आता जेव्हा करायला लागले तेव्हा मला हा तवा मी एकदा ट्राय केला.
हा पीठ देऊ तुला भाकर करायला?
म्हटलं तवा घासायला नको म्हणून हा एकदा तवा मी ट्राय केला, तो मला आवडला.
हे घे.
त्याच्यामध्ये भाकरी व्यवस्थित येत होत्या, म्हणून म्हटलं आता चार पाच वेळा मी हाच तवा यूज करायला घेतला.
ते बस खाली, खाली बसा.
आणि हे इतकं पीठ आमच्या तिघांपुरतं इनफ आहे. ऋषिकासाठी एकदम छोटीशी भाकर आणि आमच्या दोघांपुरती एक एक भाकर आम्हाला बरोबर होऊन जाते. काय होतं, एक्स्ट्रा भाकरी केल्या ना तर तसंच पडून राहतात, परत कोणी खात पण नाही, मग त्या फेकण्यात किंवा मग काहीतरी होतं त्याचं, त्यापेक्षा नकोच वाया जायला असं वाटतं.
छोटीशी भाकर ऋषिकाची.
आणि ऋषिकाला कळालं मी भाकर करणार आहे. ऋषिका माझ्या मागेच, तिला मी पीठ दिलेलं खेळायला, पण तिला नकोच होतं पीठ.
केला का खराब?
आणि तिची इथे मस्ती चालूच होती, तिने पीठ पण ते फेकून दिलं.
बस खाली, खाली बस, तुला भाकर देते. बस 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 बस.
मला पटापट तिला एक छोटीशी भाकरी बनवायची होती.
हा देते, थांब.
छोट्या भाकरीला आमच्या इकडे दामटे बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात नक्की सांगा.
तुला भाकर खायची ना? हा दे, बस खाली बस, मी देणार तुला.
आणि असं खूपदा ऐकलं आहे मी, म्हणजे खूप जुने लोकं बोलतात की दामटी दिली ना मुलींच्या किंवा कोणाच्या लग जेवणामध्ये सॉरी, तर त्यांच्या लग्नात पाऊस पडतो.
हा देते, थांब ना. इकडे खाली बसले. हात दाखव, असा हात द्या मला. हा
म्हणजे जे कोणी दामटे खातं ना त्यांच्या लग्नात पाऊस पडतो, असं बऱ्याचदा झालेलं आहे. मग मी बोलते ठीक आहे, त्यांचं लग्न आपण राजस्थानमध्ये लावू, तिकडे पाऊस नसतो, किंवा त्यांचं लग्न आपण पूर्ण उन्हाळ्यात लावू, उन्हाळ्यात पाऊस नसतो.
आता मला पाडते वाटतं. आहे बेटा, देते देते.
खरं असतं काय खोटं ते नाही माहिती. कोणी कोणी बोलतं कढईत जेवलं ना तेव्हा पण पाऊस पडतो त्यांच्या लग्नामध्ये. का असं अंधश्रद्धाच पसरवतात हे, का माहिती काय पसरवतात एवढं.
खाली बस, देते. हा बेटा, ए ए ए ए अरे अंडी अंडी आणायला सांगायचे.
आणि इकडे बोलता बोलता एक ऋषिकाची भाकर पण इथे रेडी होती, पण तिला अजिबातच हे नव्हतं.
फोन थांब.
तिचं असं होतं का दे भाकर दे भाकर.
देते.
प्रत्येक व्हिडिओमध्ये तिचं तेच असतं.
हा देते देते, थांब.
मी जेव्हा पण भाकर करायला घेते ना, तिचं चालूच असतं माझ्या मागे का भाकर पाहिजे म्हणजे पाहिजेच.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? नाही.
आणि तिचं असं आहे ना का तिला गरमच भाकर लागते. जोपर्यंत ती भाकर गरम आहे ना तोपर्यंत ती खाणार, आणि त्यानंतर ती भाकर थंड झाली ना ती अजिबात हात नाही लावत, ती फेकून देते. मग तिला सांगायला लागतं का फेकू नकोस.
हा बाबा.
मग तीच भाकर मी तिला गरम करून देत असते खायला.
नाही.
आणि आमच्या तिकडे घरी कसं सासरी तिला जितक्या भाकरी पाहिजे ना तितक्या तिला माझ्या माझ्या सासूबाई आहेत ना, आई तिला त्या भाकरी देत असतात.
आ काय काय
सात आठ भाकरी आमच्या असतात, ती त्यातल्या चार पाच भाकरी अशा खराब करते थोड्या थोड्या खाऊन.
हम्म देणार. कोणाला पाहिजे भाकर?
पण तिचा तेव्हा खूप लाड असतो, पण माझ्यासमोर तिचा इतका लाड नसतो, कारण की मी ते मोजक्या भाकरी करते, त्यात पण ती मोडणार तोडणार तर खाणार काय असते.
भाकर कोणाला पाहिजे रे? कोणाला पाहिजे?
तरी तिचे पप्पा खातात तीच भाकर, मी नाही खात, पण तिचे पप्पा आवडीने खातात, बोलतात जाऊ दे एवढं काय केलं आहे तिने.
हे बघ हे बघ हे बघ, रेडी रेडी, तुझी भाकरी रेडी.
मग तसंच आहे. मग तिला इथे मी प्लेटमध्ये तिची छोटीशी भाकर दामटी बनवलेली ती दिली, आणि ती मागे मागे चालली.
आणि ही ऋषिकाची भाकर. स्टँड आहे मागे, पुढे पुढे. हे
तिला म्हटलं गरम आहे, तिला म्हटलं अगं मागे स्टँड आहे त्याचा मोबाईल याचा, तर मग म्हणून ती मग पटकन आली आणि खाली बसली.
गरम आहे ना? माझ्या परीची खेकडा.
आणि मग इथे माझ्या भाकरी रेडी आहेत. आणि मी आज इतक्या म्हणजे छान मूडमध्ये होते ना, मी बोलते पण आहे.
बोलता बोलता भाजी झाली, भात झाला, आता भाकरी पण ऑलमोस्ट झाल्या. आता फक्त मसूरची मसूर शिजवले, त्याला फोडणी द्यायची. मग मसूरची आमटी पण रेडी आहे. ऋषिकाला मसूर आवडते, मग ऋषिकाला काढून ठेवायची आणि बाकीच्या याला तिखट फोडणी द्यायची. मग ऋषिकाला तोपर्यंत भाकरी दिली आहे खायला. ऋषिकाला भाकर खूप आवडते, सर्वांनाच माहिती असेल. आणि मी आता आता शिकले, आता आता नाही झाले, पण एक वर्ष तरी पूर्ण प्रॉपर झालं असेल. लग्नानंतर भाकरी शिकले मी. लग्नाच्या आधी येत नव्हता आणि कधी भाकर खात पण नव्हते मी आवडीने. पण आता भाकर नसले ना अजिबात पोटच भरत नाही. आणि पहिले खूप भातच खायचे मी, फक्त भात आणि भात. आणि मम्मी बनवायची चपाती भाकरी काय असेल ते. आणि मम्मी ना दीदी त्यांच्यासाठी भाकरी बनवून ठेवायची, चपाती असते तरी पण. आणि मी तर कधी म्हणून खाल्ली पण नाही. पण लग्नाच्या नंतर कसं आमच्या घरात कंपल्सरी असतं भाकरी खायची म्हणजे खायचीच. आणि डिलिव्हरी नंतर कसं सगळं खावंच लागतं स्वतःच्या आरोग्यासाठी प्लस बाळासाठी पण. आणि ते भाकर जळाली नाही जळाली.
ती छोटी भाकरी माझी होती, ही मिस्टरांची.
मग ह्या भाकरी पण इथे रेडी होत्या, दोनच भाकरी आता करायच्या होत्या. आणि मला हे समजत नाही का मी किती म्हणजे फ्रेंडली बोलू शकते कॅमेऱ्याच्या समोर.
झाल्या दोन भाकरी कंप्लीट. आणि ती छोटी होती सगळ्यात, ती ऋषिकाची.
मला हे आत्ता माझ्यातलं हिडन टॅलेंट कळालं आहे, तर मी आता नक्कीच याचा उपयोग करणार आहे, मी याचा वापर करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कारण की आता कसं व्हॉइस ओव्हर न करता जास्तीत जास्त डायरेक्टली कॅमेऱ्याच्या समोर येणार आणि जे काही आहे ते बोलणार.
सकाळची भाजी पण राहिली, आता पण भाजी, आणि ही रात्रीची भाजी आता परत सकाळी राहणार आहे खाण्यासाठी.
खूप छान वाटतं असं कॅमेऱ्यासमोर बोलायला, जितकं की व्हॉइस ओव्हर करायला मग कळत नाही नक्की काय बोलायचं आणि काय नाही. व्हॉइस ओव्हरमध्ये असं बऱ्याचदा होतं. आणि इकडे ऋषिकाची भाकर थंड झालेली, मग तिने ती फेकून देत होती ती, तिला म्हटलं फेकायची नाही, इकडे दे. मग जी भाकर तव्यातली होती कच्ची ती बाजूला काढली आणि हिची भाकर मॅडमची पहिले मी शेकून देते, इथे गरम करून देते, काही खाईल म्हणून. ती त्यातली अर्धी भाकर तर तिने थोडीशी एकदम खाल्लेली, बाकीची तिला जराशी गरम करून देत होते मी. आणि तिची इतकी घाई चालली, दे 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 म्हणून. मग तिला इथे भाकर पण गरम करून दिली आणि जी भाकर होती ना कच्ची ती पण तव्यावरती टाकली शेकायला. आणि ते जरा किचनवरती तरी पण थोडंसं पेट पेट झालेलंच, मग ते पीठ पण जरासं साफ करून घेतलं. आणि बाकी माझा स्वयंपाक सर्व रेडी होता. फोडणी पण मी नंतर दिली आणि आज जेवण पण मस्त झालेलं सर्व, म्हणून पेटू पण मस्त हॅपी हॅपी होता.
प्रत्येक घरात हाच ब्लॉग असतो, फक्त चेहरे वेगळे असतात, हेच काम असतं आणि हाच ब्लॉग असतो, ह्याच प्रकारचे सर्व कामे असतात. तर हा आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.